म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मलेशिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी पैलवान चैतन्य साळुंखे आणि पैलवान वेदांत साळुंखे या दोन्ही बंधूंना पोरे कुटुंबियांनी मदतीचा हात देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. मलेशिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी मायणी येथील पोरे कुटुंबियांचे निकटवर्तीय सहकारी मच्छिंद्र साळुंखे यांचे दोन्ही चिरंजीव पैलवान चैतन्य साळुंखे आणि पैलवान वेदांत साळुंखे यांची निवड झाली आहे. साळुंखे कुटुंबियांची परिस्थिती खूपच हालाखीची असून देखील या कुटुंबाने पैलवानकीचा छंद जोपासला आहे. दोन्हीही मुलं आपला छंद जोपासण्यासाठी पडेल ते काम करून कुस्तीसाठी प्रामाणिकपणे मेहनत करत आहेत. त्याचंच फळ म्हणून त्यांची मलेशिया येथील आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते येथील सामाजिक कार्यकर्ते नासपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात, गरजवंताला मदतीचा हात देत असतात. याचाच भाग म्हणून त्यांनी चैतन्य आणि वेदांत या दोघांना म्हसवड येथील शुभम भारत गॅस एजन्सीमध्ये बोलावून त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांना दहा हजार रुपयांचा धनादेश मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुपूर्त करून त्यांना या स्पर्धेत यश मिळावे अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा नेते करण भैया पोरे, ॲडव्होकेट शुभम पोरे, बाळासाहेब पिसे, पत्रकार पोपट बनसोडे पाटील, अक्षय देशमुख, ऋषिकेश देशमुख, सागर नामदेव, निखिल माळी आदी मान्यवर उपस्थित होते. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.